आता ह्या सगळ्या गोष्टीला कीड म्हणावी की काय म्हणावं, कारण शेवटी निवडून देणारी ही जनताच आहे, त्यामुळे कीड म्हणता येणार नाही. आता खरं तर ईव्हीएम गालातल्या गालात हसते, यांचं कुठलंही स्टेटमेंट आलं की ईव्हीएम अशी खुदखुदू खुदू खुदू हसत असते. म्हणजे ते काही उदाहरणं आहेत माझ्याकडे जी मी हातची राखलेली आहेत, पण ती हातची राखलेली उदाहरणं इथे काढली की काहींच्या बुडाखाली आग पेटते आणि इतकी आग पेटते की त्याला बर्नॉल देखील लावता येत नाही, इतकी बुडाखाली आग पेटते. काही अशी घाणेरडी उदाहरणं माझ्याकडे आहेत. ठीक आहे, तो भाग वेगळा राहिला. पण ह्या ह्या अशा आमदारांना निवडून दिल्यानंतर हे असे आमदार महाराष्ट्राच्या, देशाच्या खासदारही काही आहेत ना, देशाच्या लोकसभांमध्ये जातात, महाराष्ट्राच्या विधानसभांमध्ये येतात. त्यानंतर ह्यांच्याकडनं काही संयमी भूमिकांची, महाराष्ट्राच्या म्हणण्यापेक्षा आपल्या विधानसभांच्या विधानसभा क्षेत्रांच्या त्या विकासाच्या प्रश्नांची भूमिका तिथे मांडणं एक रास्त असतं, त्या अपेक्षा असतात त्यांच्याकडनं. पण ह्यांच्याकडनं काय विधानं येतात, मला कुठेतरी वाटत होतं की हा संयम दोन तीन दिवस अजून चालेल, म्हणजे संयमी बोलणं, निलेश राणेचं संयमी बोलणं हे अजून काही दिवस पाहायला मिळेल जरासं, हे नाटक काही यांना फार काळ जमणार नाहीये. पण याचा शेवट कालच झाला बरं का. काल ज्या वेळेस nitesh rane मंत्रिपदाची शपथ घेत होता की मी या मतदारसंघाचा, मी त्या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी ईश्वर साक्ष शपथ वगैरे काय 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 ते नाटकी अंगातली ती शपथ, ती शपथ राहिली बाजूला. दुसरा जो मोठा बंधू आहे यांचा nilesh rane, याचं एक पत्र काल व्हायरल झालं आणि हे पत्र अशा आशयाचं होतं. पत्रामध्ये लिहिलं होतं, तीन राणे तीन सभागृहात पोहोचले. मी लिहून घेतलंय पत्र. काय म्हणतायत, तीन राणे तीन सभागृहात पोहोचलेत. म्हणजे uddhav thackeray साहेबांना एक डिवचण्याच्या अनुषंगाने यांनी हे पत्र लिहिलेलं आहे. तीन राणे तीन सभागृहात पोहोचलेले आहेत, एक खासदार झालेला आहे, एक आमदार झालेला आहे, एक मंत्री झालेला आहे. मला खरं तर या राणे कुटुंबाची करावी तितकी म्हणजे असं मनामध्ये एक दया दाटून येते. काय ह्या कुटुंबाची, म्हणजे आता ही पदं वगैरे सोडून द्या शिवसैनिकांनो, ही पदं वगैरे ही फार काळासाठी नसतात, ही मोजून पाच वर्षासाठी असतात आणि पुढच्या वर्षी ही परत मिळतील की नाही मिळतील याची आज तुम्ही खात्री देऊ शकत नाही. लक्षात घ्या, या पदांच्या पलीकडे ह्या राणे कुटुंबाने आपल्या आपल्या घरामध्ये पदं येण्यासाठी किती तो काथ्याकूट गेला. आपला स्वाभिमान गहाण टाकलेला पक्ष, काय त्याचं नाव होतं तो स्वाभिमान भारत स्वाभिमान युवा काहीतरी कुठला तरी महाराष्ट्र स्वाभिमान काहीतरी, महाराष्ट्राचं नाव काढून टाका, ते बदनामी नको महाराष्ट्राची, काहीतरी पक्ष होता स्वाभिमान नावाचा कुठला तरी. आता स्वतःचं वृत्तपत्र देखील काढलं होतं प्रहार नावाचं, प्रहार प्रहार नावाचं वृत्तपत्र. ते प्रहार नावाचं वृत्तपत्र सोडून लपून छपून सामना वाचणारे, हे लपून छपून सामना वाचणारी माणसं, सामनामध्ये काय येतंय छापून हे सगळ्यात प्रथम ऑनलाईन कॉपी जाऊन वाचणारे देखील हेच आहेत बरं का. लपून छपून सामना वाचणारी माणसं, ही प्रहार वगैरे ही सगळी वृत्तपत्र सोडा, ह्यांचा तो महाराष्ट्र स्वाभिमान कुठला तरी स्वाभिमान पक्ष तो कुठे आहे? आधी आपल्या त्या स्वाभिमान पक्षाचं अस्तित्व कुठे आहे? विलीन केला भाजपामध्ये, तो त्यांनी शिकवावं. तीन राणे तीन सभागृहात पोहोचले, एक खासदार, एक आमदार, एक मंत्री. याची पुढची वाक्य मी ह्याच्या सगळ्या वाक्यांचा समाचार घेणार आहे, ह्या निलेश राणेच्या सगळ्या वाक्यांचा समाचार. पण मला लाज वाटते यांच्याविषयी बोलायला, कारण आपण आपली पत तेवढी खालावलेली नाही अजून ह्या सगळ्यांविषयी बोलत बसण्यापेक्षा. कारण बघा, शेवटी पदं मिळाली आहेत, यांच्याकडे पदं आहेत म्हणून ह्यांच्यावर बोलावं इतकी आपली पत खाली गेलेली नाही.
आता त्या पदांचा मान मला आता स्थानिक खरं तर आपण याच्यासाठीच ठेवतो कारण स्थानिक कोकणी बांधवांनी त्यांना तिकडून निवडून दिलेला आहे, ज्या कुणी यांना मत दिलेलं आहे त्यांचा मान म्हणून यांच्याविषयी थोडासा आदरभाव किंवा ममत्व ठेवतो. नाहीतर याच्याविषयी कवडीचं नाही, अगदी एका नव्या पैशाचं देखील माझ्या मनामध्ये आदर आदर नाहीये, त्याच्या पदाचा फक्त मान ठेवतो. हा काय म्हणतो पुढे, दोन हजार पाच पासून तुम्ही राणे कुटुंबाला संपवायचे प्रयत्न केलेत. दोन हजार पाच पासून आज जवळपास वीस वर्ष झाली, अजूनही उद्धव साहेबांची आठवण मनातनं जात नाहीये. कारण ह्या एका माणसाच्या नावा, हे पत्रातली त्यांच्या पत्रातली ही वाक्य आहेत बरं का शिवसैनिकानुसार, ही पत्रातली वाक्य आहेत. ह्या एका माणसाच्या नावाखाली ह्याच्या घराचं राजकारण चालतं. ते रेशनिंग दुकानात रेशन आल्यानंतर कसं कसं ते ह्या रेशनवरच चालतं काही जणांचं, रेशनिंग दुकानातल्या रेशनवर काळे धंदे वगैरे, रेशनिंग दुकानात कधी रेशन येईल, कधी काळे धंदे होतील, आहेत काही सम्राट आपल्याकडे, त्यांचाही वेगळ्या अर्थाने काहीतरी समाचार घेईल. पण इथे ह्यांचं राजकारण फक्त मातोश्रीवर टीका करण्यामध्ये जातं. खरं तर बापाचं मंत्रीपद केंद्रातलं जे संपलं मला वाटतं, बापाचं मंत्रीपद आणि मुलाचं मंत्रीपद म्हणजे एक महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात, एक देशाच्या मंत्रिमंडळात, ही कशासाठी दिली होती, यांची खाती काय होती माहिती तुम्हाला? म्हणजे बाप भाजपाच्या जीवावर खासदार झाले, त्यांचं मंत्रालय शिवसेनेवर सकाळी सकाळी, समजला तुम्ही, शिवसेनेवर सकाळी सकाळी, आणि भाऊ तोही भाजपाच्या जीवावर आमदार, मंत्रालय शिवसेनेवर फक्त. आणि विचार मला हा येतोय, भावाविषयी बापाविषयी म्हटलं जातं, पण आपण कुठल्या पक्षात आहात त्या पक्षाविषयी, त्या गटाविषयी बोला. आपल्या गटाविषयी, आपल्या पक्षाविषयी कुठलीही भूमिका मांडत नाहीत. म्हणजे भाजपा अजूनही मनामध्ये भाजप आहे का, पक्ष बदलला हे माहिती आहे की हा केवळ एक ही ही सुद्धा एक केवळ नौटंकी आहे की आता आम्ही भाजपा सोडून शिंदे गट जोडला, आम्ही शिंदे शिंदे गटाशी जोडलं गेलो आहोत वगैरे वगैरे. सोडा हो सगळं हे सगळं. या भाजपाचे आजही सात ते आठ आमदार या शिंदे गटातून निवडून आलेले आहेत. म्हणजे उद्या हे सात ते आठ आमदार, जसे हा nilesh rane असेल, संजना दानवे असतील किंवा गावित असतील, पालघरचे गावित, अनेक अनेक आहेत असे, मोरजी पटेल असेल, अनेक आहेत. हे आठ आमदार जर काढले तर भाजप असाही कुणाच्याही पाठिंब्याशिवाय तिकडे एकशे पंचेचाळीस आकडा बनवतोय. जेव्हा जेव्हा मी हे सांगेल ना तुम्हाला सरकार बनतंय, मुख्यमंत्री, मनात असं मनात असं एक चित्र उभं करा, ईव्हीएम हसते गालामध्ये, गालामध्ये ईव्हीएम हसते. हा ज्यावेळेस काल हे पत्र लिहित होता उद्धव साहेबांना उद्देशून, त्यावेळेस ईव्हीएम गालामध्ये खुदू खुदू हसत होती. ईव्हीएम का हसत होती हे तुम्ही व्यक्त व्हा कमेंटमध्ये. ईव्हीएम गालामध्ये हसते आणि nilesh rane पत्र लिहितोय. काही काळ तुम्हाला यश आलं राणे कुटुंबाला संपवण्यामध्ये, दोन हजार पाच पासून राणे कुटुंबाला संपवण्यामध्ये तुम्हाला यश आलं, पण लक्षात घ्या काय म्हणतात पुढे, पण ज्यावेळेस nitesh rane मंत्रिपदाची शपथ घेत होता त्यावेळेस माझ्या मनाला एक जाणीव झाली की देव फार काही काळ परीक्षा घेतो, देव काही काळ परीक्षा घेतो. तुमची वीस वर्ष देवाने प्रतीक्षा परीक्षा नाही घेतली, तुम्हाला देवानेच संपवलेलं आहे, लक्षात घ्या. आता कसं आहे, काही वेळा काय असतं, फुटके फुगे जे असतात ना, फुटके फुगे, तुम्हाला माहिती आहे, फुटके फुगे आपण कधी फुगवू शकत नाही, फुटक्या फुगेला चिटकवता येत नाही, त्याला गम लावून त्याला जोडून शिवून फुटके फुगे शिवता येत नाहीत.
<coughs> माफ करा, थोडा आवाजच <clears throat> दोन दिवस कोकणामध्ये असल्यामुळे थोडं पाण्यात जरा फरक झाल्यामुळे आवाजामध्ये थोडा बदलाव तुम्हाला जाणवेल. <clears throat> या फुटक्या भुग्यांना देखील शिवायची किमया, चिटकवायची किमया, त्या भोकं पडलेली असतात ना, फुटक्या भुग्यांना पडलेली भोकं, ती भोकं बुजवायची किमया भारतीय जनता पक्षाने चांगलीच साधलेली आहे. तीन फुटके भुगे शिवले भारतीय जनता पक्षाने. बरं, हे फुटके भुगे शिवण्याची भारतीय जनता पक्षावर वेळ का आली माहितीये तुम्हाला? एकट्या शिवसेनेला काउंटर करण्यासाठी. एकट्या शिवसेनेला, ही एक शिवसेना ह्यांना इतकी भारी पडते. भारतीय जनता पक्षाने म्हणा, ईव्हीएम पुन्हा गालामध्ये असते बरं का, एकट्या भारतीय जनता पक्षाचं यश नाही येते, ते गांधीजींच्या काही कडक कडक चित्रांचं देखील एक यश आहे. हे कडक कडक हाताला अशा कडक कडक लागणाऱ्या गांधींच्या चित्रांचा तो एक कागद होता ना, त्या कागदाचं देखील ते यश आहे. हे इतकं सोपं नाहीये. ईव्हीएम ही गालामध्ये असते, सगळा सगळा प्रकार एकत्र मिळून दुग्ध शर्करा योग झालेला आहे. नाहीतर आमचा वैभव नाईक, आमचा निष्ठावंत शिवसेनेचा वाघ हा महाराष्ट्राच्या विधानसभेतून बाहेर झाला असं झालंच नसतं. म्हणजे छत्रपती शिवरायांचा ज्यांच्याकडनं अपमान झालाय खऱ्या अर्थाने, मला वाटत नाही माझी कोकणी जनता, माझी स्वाभिमानी कोकणी जनता या असल्या थेरांना पुन्हा खपवून घेतला असता अशा प्रकारे. राजापुरात, कुडाळ मालवणात, सावंतवाडीमध्ये, रत्नागिरी, म्हणजे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये माझा जो कडवट निष्ठावंत कोकणी माणूस राहतो ना, तो स्वाभिमानी आणि शिवसेनेचा पाठीराखा येतो. या शिवसेनेला कोकणाने तारलेला आहे. आज ठीक आहे, चार पाच वर्षासाठी गेला असेल हे सगळं हातातनं, काही फरक पडत नाही. लक्षात घ्या, हा सुवर्ण हा सुवर्ण काळ आहे शिवसेनेसाठी, एक सुवर्ण संधी आहे. कठीण काळामध्ये संधी शोधणं हे देखील एक आपल्या आपलं नेतृत्व गुण, आपलं त्यातूनच आपलं नेतृत्व गुण बाहेर पडत असतं. कठीण काळात आपण संधी शोधायची असते, कठीण गोष्टीतून संधी शोधायची असते. ह्या पाच वर्षाच्या काळात शिवसेनेला आपल्या नावारूपाला आणायचं आहे, एक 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 शिवसैनिक जोडायचा आहे. जेवढं शिवसेनेकडे सत्तेमध्ये असताना कसं होतं, तळागाळात पोचता येत नाही आपल्याला, कारण आपण वेगळ्या प्रश्नांकडे वळतो तिथे. पण आता सत्ता नसेल ना त्यावेळेस, आणि अशी ही शिवसेनेकडे किती काळ सत्ता होती हो. शिवसेना फार काळ कधी सत्तेत राहिलीच नाही. तेव्हाचे चार वर्ष, आत्ताचे अडीच वर्ष, म्हणजे नव्याण्णव ते शहाण्णव ते नव्याण्णवचे तीन चार वर्षाचा काळ आणि आत्ताचा अडीच वर्षाचा काळ. शिवसेनेला आता वाढण्यासाठी ही उत्तम संधी आहे, उत्तम संधी आहे. आमचा वैभव नाईक, आमचा वैभव नाईक कधीही पडला नसता, आमचा दादा कधी पडला नसता. हे ईव्हीएम पुन्हा असते बरं का. आणि हा म्हणतोय, नितेश राणेंना मंत्रिपदाची शपथ घेताना बघितल्यावर जाणीव झाली की देव काही काळ परीक्षा घेत असतो, पण प्रामाणिक जो प्रामाणिक असतो त्याच्यासोबत उभा राहत असतो, आणि जो कपटी असतो त्याला तो त्याचं यश फारच थोड्या काळासाठी असतं. जो कपटी असतो त्याचं यश जर फारच थोड्या काळासाठी असतं, हे जर खरं मानलं निलेश राणेंचं, तर निलेश राणे तुम्ही अगदी बरोबर म्हणालात. हे कपटाने मिळवलेलं यश, हे कपटाने कपट कारस्थान करून मिळवलेलं हे जे यश आहे ना तुमच्याकडे निलेश राणे, हे फार काळ तुमच्याकडे टिकणार.